माझ्या लग्नाला काहीच महिने झाले होते, पण आता सुद्धा मी नवऱ्याचा स्वभाव समजू शकले नाही. कारण एकतर तो माझ्यासोबत फार कमी बोलायचा, काम असेल तेव्हाच बोलत होता आणि घरी सुद्धा फार कमी राहत होता. त्यामुळे मला पण काही कळायला येत नव्हते. म्हणून एक दिवस मी नवऱ्याला म्हणाले की मी तुमच्याशी लग्न केले आहे, पण तरीसुद्धा तुम्ही मला वेळ देत नाही, कधी माझ्याजवळ बसत नाही, याबरोबर माझ्यासोबत बोलत सुद्धा नाही, नेहमी तुम्ही आपल्या कामात राहता. तर नवरा म्हणाला, आता सध्या माझ्या मागे फार कामे आहेत, म्हणून मी तुला वेळ देऊ शकत नाही. पण आता नवऱ्याचे हे नेहमीचे होऊन गेले होते. आमचे दोन मजलीचे घर होते, वरती कोणीतरी भाडे करू राहायचे, पण आता ते खूप दिवस झाले त्या घरचे दार बंद दिसत होते. मी जेव्हापासून आले तेव्हापासून वरती राहणारे मला दिसले नाही. म्हणून एकदा मी नवऱ्याला विचारले तर नवरा म्हणाला, त्यांचे सामान आता पण खोलीतच आहे आणि ते म्हणाले की आम्ही येऊ म्हणून मी ती खोली तशीच ठेवली आहे. मला एकटे घरात राहून करमत नव्हते, कारण मला सासू नव्हती. सासरे होते ते सुद्धा आपल्या खोलीत राहायचे, नाही तर बाहेर जाऊन बसायचे. सासरे माझ्याशी फार कमी बोलत होते, त्यामुळे दिवसभर घरी मी एकटेच असायचे. आणि आता तर नवरा सुद्धा माझ्याजवळ नव्हता, त्यामुळे मला अजूनच वेगळे वाटत होते. एक तर माझे लग्न होऊन जास्त दिवस झाले नव्हते आणि त्यातल्या त्यात नवरा जर जवळ राहत नव्हता म्हणून रात्री मला बरोबर झोपच लागत नव्हती. कारण घरी सुद्धा मला एकटी झोपण्याची सवय नव्हती. कधी आई जवळ असायची तर कधी लहान बहीण, त्यामुळे मला एकटे राहण्याची वेळच आली नाही. पण जेव्हापासून मी नवऱ्याच्या घरी आले तेव्हापासून जास्त करून मला एकटीला राहावे लागत होते. एक दिवस नवरा म्हणाला की मला आता कुठे जायचे नाही, म्हणून आता मी घरीच राहणार. नवऱ्याच्या गोष्टी ऐकून मला फार आनंद वाटू लागला आणि वाटले की नवरा माझ्यासोबत राहील आणि आम्ही फार गप्पा करू. त्या दिवशी आम्ही जेवण केले आणि बोलत होतो. सासरे पण जवळच बसले होते. पण त्यानंतर नवरा म्हणाला, मला फार थकल्यावर सारखे वाटत आहे म्हणून मी आराम करते, आणि मी पण झोपले. अचानक मला अर्ध्या रात्री जाग आली. बघतो तर नवरा कुठेच नव्हता. मला वाटले नवरा बाथरूममध्ये गेला असेल, म्हणून मी तिथे जाऊन बघितले तर तिथे पण कोणीच नव्हते. मग मी खोलीच्या बाहेर आले आणि बघितले तर नवरा मला कुठे दिसला नाही. पण वरच्या खोलीतून मला आज आवाज येऊ लागला. याआधी मला त्या खोलीतून कधीच आवाज आला नव्हता. बघते तर तिथले सुद्धा दार लावून होते. मग मी सासऱ्याच्या खोलीत गेले तर सासरे आराम करत होते. मला तर प्रश्न पडला की नवरा इतक्या रात्री गेला तरी कुठे? मी फार वेळ वाट बघितली पण नवरा दिसला नाही. आणि त्यानंतर मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. सकाळी बघते तर नवरा माझ्या बाजूला झोपून होता. मी उठले आणि कामाला लागले.
रात्रीच्या गोष्टीबद्दल नवऱ्याला विचारते म्हटले तर नवरा अगोदरच मला घाईत वाटला, म्हणून मी त्याला त्या गोष्टीबद्दल विचारले नाही. दुसऱ्या दिवशी नवरा कामाला गेल्यानंतर मी वरच्या खोलीकडे जाऊन बघितले तर मला दाराला कुलूप दिसला. मला तर विचार आला की काल मला आवाज येत होता, पण आज बघितले तर काहीच नाही. मला वाटले मला काही भास झाला असेल. तसेच आज माझ्या मागे थोडी जास्तच कामे होती, त्यामुळे मी आज आपल्या कामात व्यस्त झाले. त्यानंतर रात्री नवरा आला आणि आम्ही जेवण केले आणि आज लवकरच मी आराम करण्यासाठी गेले. नवरा आपले काहीतरी काम करत होता, पण रात्री पण मला कसला तरी आवाज आला आणि माझी झोप उघडली. बघतो तर नवरा खोलीत नव्हता. आता तर मला अजूनच विचार येऊ लागले की आवाज कसला आहे आणि नवरा इतक्या रात्री गेला तरी कुठे. मी खोलीच्या बाहेर पडले तर सासऱ्याच्या खोलीतल्या लाईट सुरू दिसला. मला वाटले नवरा तिथेच असेल म्हणून सासऱ्याच्या खोलीत गेले, पण सासरे तर गाढ झोपेत होते आणि नवरा सासऱ्याच्या खोलीत नव्हता. म्हणून मी फार हळूवारपणे आता बाहेर निघाले आणि वरच्या खोलीकडे बघू लागले. बघतो तर त्या खोलीतला लाईट सुरू दिसला आणि आता तर मला धक्काच बसला, कारण इतक्या रात्री नवरा या खोलीत करतो तरी काय मला समजायला येत नव्हते आणि तो कसला आवाज आहे हे सुद्धा मला कळत नव्हते. तसेच मला भीती सुद्धा वाटत होती, म्हणून मी वरच्या खोलीकडे जाऊ लागले. पण अचानक मला कोणीतरी येताना दिसले, म्हणून मी तसेच माझ्या खोलीत जाऊन झोपण्याचे नाटक करू लागले. नवरा काही वेळानंतर खोलीत आला. आता मला नवऱ्याला विचारायची इच्छा होत होती की तुम्ही इतक्या रात्री खोलीत काय करत होते, पण विचार आला की मला स्वतः बघायचे होते नवरा करतो तरी काय इतक्या रात्री त्या खोलीत आणि या मागचे खरे कारण काय आहे, म्हणून मी काही न बोलता झोपून गेले. दुसऱ्या दिवशी नवऱ्याचं वागणे नेहमी सारखेच होते, पण दिवसभर माझ्या डोक्यात त्या गोष्टी फिरत होत्या आणि वरच्या खोलीचे दार लावूनच होते. पण आता मी ठरवले होते की नवरा रात्री त्या खोलीत करतो तरी काय त्याचा तपास काढायचा. त्या रात्री आम्ही जेवण केले आणि मी नवऱ्याला म्हणाले मी आराम करायला जाते. नवरा ठीक आहे म्हणाला. सासरे आणि नवरा आपसात बोलत होते. बराच वेळ होऊन सुद्धा नवरा खोलीत आला नाही. काही वेळानंतर नवरा खोलीत आला. मी शांतपणे झोपून होते. नवऱ्याला वाटले की मी झोपून आहे. तेवढ्यातच नवऱ्याला कुणाचा तरी फोन आला. नवरा फोनवर म्हणाला की तुम्ही आले का? आणि नवरा खोलीच्या बाहेर पडला. काही वेळानंतर परत मला वरच्या खोलीतून आता आवाज येऊ लागला, म्हणून मी आता सावकाशपणे वरच्या खोलीकडे गेले. नवरा कुणाशी तरी बोलत होता. यावरून कळले की खोलीत नवऱ्याशिवाय अजून कोणीतरी आहे. मी सरळ आतमध्ये गेले. बघतो तर तिथे मला एक आजी आणि आजोबा दिसले. नवऱ्याला तर माझ्याकडे बघून आश्चर्यच वाटले आणि नवऱ्याला म्हणाले की तुम्ही इतक्या रात्री इथे काय करत आहे?
आणि हे आजी आजोबा कोण आहेत? नवरा म्हणाला, हे माझ्या मित्राचे आई बाबा आहेत आणि ते फार त्रासात आहे. याच्या मुलाने यांना घराबाहेर काढले आहे म्हणून हे आपल्याकडे आले आहेत. मी नवऱ्याला विचारले की हे आपल्याकडे रात्रीच का आले आणि मला काही दिवस झाले रोज रात्री आपल्या खोलीतून आवाज येत होता. तर नवरा म्हणाला, यांचा जो मुलगा आहे तो माझा जवळचा मित्र आहे, पण मी त्याच्याशी फार कमी बोलतो. आधी त्याच्या घरी मी नेहमीच जात होतो म्हणून त्याचे आई बाबा मला फार चांगल्याने ओळखतात, पण त्याला काही व्यसने लागली त्यामुळे आता मी त्याच्याशी बोलणे कमी केले होते. खरं तर हा त्यांचा चुलत मुलगा आहे. याच्या लग्नाला बरेच वर्ष होऊन सुद्धा मुलबाळ झाले नव्हते, म्हणून त्यांनी एका मुलाला दत्तक घेतले आणि त्याला मोठे केले, पण त्याला वाईट व्यसन लागली. त्याचे लग्न सुद्धा झाले आहे. जेव्हा त्याला कळले की त्याचे आई बाबा गावाकडली शेती विकून पैसा आणत आहे, म्हणून त्या नवरा बायकोने विचार केला की आई बाबांकडून पूर्ण पैसा घ्यायचा आणि त्यांना आता घराबाहेर काढायचे, कारण आता यांचे वय पण जास्त होते, तसेच ते कुठल्या कामाचे नव्हते. म्हणून त्यांनी विचार केला की ते पैसे देऊन यांना घराबाहेर काढायचे. आणि ज्या वेळेस त्याला या गोष्टी कळल्या तेव्हा ते कसे तरी पैसे घेऊन घराच्या बाहेर पडले, पण त्यांना माहीत नव्हते की कुठे जायचे, कारण रात्र फार झाली होती. म्हणून त्या रात्री त्यांनी मला कॉल केला. हे आधी गावात राहत होते, त्यामुळे त्यांनी मला त्या रात्री फोन केला, म्हणून मी यांना आपल्या वरच्या खोलीत ठेवले आणि दिवसा हे बाहेर राहत होते, कारण माझ्या मित्राचा मला फोन आला होता. तो सुद्धा आपल्या आई बाबांबद्दल मला विचारत होता, म्हणून मी यांना रात्री आपल्या घरी आणत होतो आणि आता ते पैसे त्यांनी बँकेत ठेवले आहे. तसेच आता ते परत गावाला जायचा विचार करत आहे, कारण आता मुलाचे खरे रूप त्यांना समजले आहे. नवऱ्याबद्दल या गोष्टी ऐकून मला फार आनंद होऊ लागला, कारण मी तर फार वेगळा विचार करत होते, पण नवरा तर तसा नव्हता. आणि त्या आजी आजोबांच्या चेहऱ्याकडे बघून तर मला फारच वाईट वाटू लागले. आता ते परत आपल्या गावाला गेले आहे आणि नवऱ्याला नेहमी फोन करत असतात. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.